घाटनांदूर भागातील पत्रकार गोविंद महाराज केंद्रे यांची मुलगी दहावीच्या परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क घेऊन उत्तीर्ण झाली. या मुलीचे सर्वत्र कौतुक होत आहे. परळीच्या वैद्यनाथ मंदिरातसुद्धा या मुलीचा सत्कार करण्यात आला. अंबेजोगाईच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच घाटनांदूर तसेच परळी विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी गोविंद महाराज केंद्रे यांच्या मुलीचे अभिनंदन केले आहे व त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, माझं नाव अमृता गोविंद केंद्रे आहे. मी सध्या परळी वैजनाथ इथे आहे आणि अ, तुम्ही पाहता इथं मंदिर आहे. मंदिरात मी आहे. आत्ताच प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं. खरं तर त्याचा अनुभव म्हणला तर प्रभू वैद्यनाथाचं दर्शन म्हणजे मनाला अतिशय प्रसन्नता, दुसरं काही नाही. आणि अ, तसं इथं माझा सत्कार करण्याचं कारण म्हणजे मी अ, दहावीच्या S S C board twenty twenty four S S C board twenty twenty four या साली दहावी अ, दहावी बोर्डात शंभरपैकी शंभर टक्के गुण घेतलेले आहेत. माझ्या शाळेचं नाव श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर. या शाळेतून मी शिक्षण घेतलेलं आहे नववी आणि दहावी. तर त्या शाळेतूनच मला शंभरपैकी शंभर टक्के गुण अ, भेटले आहेत. तसं दहावीची तयारी म्हणलं तर असं काही ताण, डिप्रेशन असं अशातला काही भाग नाही. आपण जरी दररोज थोडंफार अ, करत गेलो अभ्यास तरी अ, होऊन जातं. आणि अ, अ, शंभरचा आकडा गाठणं ही कुठेतरी कठीण गोष्ट होती, पण अ, शाळेतल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने, आईवडिलांच्या पुण्याईने आणि प्रभू वैद्यनाथांच्या कृपादृष्टीने हे शक्य झालेलं आहे. मी फक्त इतकाच संदेश देईल जे आता अ, दहावीला बसतायत की काही नाही, फक्त कन्सिस्टंटली दररोज थोडा थोडा अभ्यास करत जायचं, रिवाईज करत अ, राहायचं आणि अ, सारखी पेपर सॉल्विंग केली तर मग अ, शेवटचा बोर्डाचा पेपर हा सोपाच असतो. तितकं मग कॉन्सन्ट्रेटली अभ्यास करायचा, इतकंच. Thank you.